पावसाळा तोंडावर आलाय, मात्र जिल्ह्यातील अनेक शासकीय विभागाला मान्सूनपूर्व तयारी करणे गरजेचे असते. त्यातच विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरणाला दरवर्षी मान्सूनपूर्व तयारी करणे अत्यंत गरजेचे असते. बीड शहरासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी बहुतांश भागात विद्युत रोहित्रे आणि तारांना झाडांनी वेढले असून अनेक ठिकाणी वीज पुरवठा करणाऱ्या तारा तर झाडांच्या फांदीमधून गेलेल्या दिसत आहेत. यातच शहरातील नगर रोड परिसरातील असणारे धर्मदाय जोशी उद्यान परिसरात तर संपूर्ण झाडांना या महावितरणाच्या ताराने विळखा घातलाय. या परिसरात अनेक लहान मुले उद्यानात खेळण्यासाठी येत असतात. त्यातच शहरातील असणाऱ्या महावितरणाच्या मुख्य कार्यालयातच विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा या झाडांमधून गेल्या आहेत. त्यामुळे शहरातील यासह अनेक प्रमुख भागात जर वादळी वारे आणि पावसाने हजेरी लावली तर या विद्युत तारांमुळे सामान्य नागरिकांच्या जीवास धोका पोहोचू शकतो. यासह विद्युत अपघात जर झाला आणि यासह यातच कोणाचा मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न आता सामान्य नागरिक विचारतायत.
मान्सूनपूर्व तयारी म्हणून महावितरण महावितरणचं प्रत्यक्ष साईटवर फील्डवरच्या लोकांनी तारा सुस्थितीत करणे किंवा डी पी वगैरे सुस्थितीत करणे हे काम आहे, परंतु ते सद्य पर परिस्थितीत केलेलं दिसत नाही कुठं. त्यांनी ते तात्काळ केलं गेलं पाहिजे. आणि मान्सूनपूर्व हवेचा दाब मान्सूनपूर्व जास्त असतो, विद्यार्थी शाळेत जात असतात, बऱ्याच अडचणी असतात, हे करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी ते तात्काळ करावं असं सामान्य नागरिक म्हणून वाटतं. विशेष करून हा रस्ता तुमचा पालवण रस्त्यानं जाताना इकडनं आशा टॉकीजच्या अलीकडल्या बाजूचा जो रस्त्यावर डीपी वगैरे आहे, रस्त्यातली डीपी स्थलांतरित केलेली नाही, त्यावरील तारा खाली आहेत, बऱ्याच तारा झाडाला स्पर्श करतायत. बऱ्याच ठिकाणी इकडं तुम त्यांच्या महावितरणच्या कार्यालयाच्या समोर सुद्धा, कार्यालयात जवळच्या परिसरात सुद्धा बऱ्याच ठिकाणी तारा लोंबकळत आहेत, त्या खाल म्हणजे अपेक्षित उंचीवर नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्याच्या दृष्टीने किंवा सामान्य लोकांच्या दृष्टीने अडचणीचं आहे.
या परिसरातून जाताना आम्हाला जीव मुठीतून घेऊन जावा लागतोय, कारण कधी तार पडेल, कधी झाड हवा येईल, हवा आल्यानंतर ती तार अंगावर पडेल हे कधी सांगता येत नाही. अक्षरशः एम एस सी बीने हे गंभीरतेने घ्यायला पाहिजे, कारण इथं उद्यानामध्ये लहान लहान लेकरं येतात, त्या लेकरांचाही जीवाशी खेळण्याचा प्रकार केल्यासारखा आहे. कारण हे झाडां जेव्हा हवा येईल तेव्हा ते झाडासहित ती तार लोंबकळून खाली पडण्याची शक्यता आहे.
न्यूज एटीन लोकलसाठी बीडहून रोहित देशपांडे.